नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, MP मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, घरकुल योजना 2025 तो GR आहे, तो GR आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे वेगवेगळ्या आवास व घरकुल योजना राबवल्या जातात, त्या त्या प्रवर्गासाठी किंवा कुटुंबासाठी ह्या राबवल्या जातात. मित्रांनो, त्याची आज आपण सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. गरीब कुटुंबांना त्यांचे घर बांधण्यासाठी आर्थिक संघर्ष करावा लागतो, म्हणून सरकारच्या या योजना आधारे त्या कुटुंबांना आर्थिक सहाय्य दिले जाते, जेणेकरून त्यांचे घर बांधण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. तर मित्रांनो, घरकुल योजना 2025 या जी योजना आलेली आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो, तर नमस्कार मित्रांनो, हाय GR. तर GR काय, राज्यात सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजना गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी राज्यात महाआवास अभियान 2024 आणि 2025 राबविण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा GR आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आता आपण पाहायचं सर्वात प्रथम मित्रांनो, शासन निर्णय काय दिलेला आहे याच्यामध्ये तो पाहू आपण आता. सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणांतर्गत अभियान कालावधीमध्ये विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत रमाबाई आवास योजना आणि शबरी आवास योजना, तसेच मित्रांनो आहेत पारधी आवास योजना आहे, याच्यामध्ये आदिम आवास योजना आहे, अटल बांधकाम कामगार आवास योजना आहे, तसंच यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना आहे, त्यानंतर आहे मित्रांनो मोदी आवास घरकुल योजना. या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी महाराष्ट्र राज्यात दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 10 एप्रिल 2025 या 100 दिवसाच्या कालावधीत महाआवास अभियान 2024-2025 राबविण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा GR आलेला, म्हणजे याच्यामध्ये मान्यता देण्यात आलेली मित्रांनो. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण पाहणार काय, या योजनेचे जे उद्देश आहे ते उद्देश काय आहे ते पाहायचं आपल्याला. राज्यात ग्रामीण गृहनिर्माण योजनेचे प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे. त्यानंतर आहे मित्रांनो, ग्रामीण गृहनिर्माण योजनामध्ये शासकीय यंत्रणा व पंचायत राज संस्था यांच्याबरोबर समाजातील सर्व घटक जोडायचे. म्हणजे त्याच्यामध्ये दिलेले उदाहरणार्थ मित्रांनो स्वयंसेवी संस्था दिलेल्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये येणार आहेत लायसन क्लब, रोटरी क्लब इत्यादी. सहकारी संस्था दिल्या आहेत, त्याच्यामध्ये साखर कारखाने येणार आहेत, दूध संस्था येणार आहेत आणि खाजगी संस्थामध्ये खाजगी संस्था येणार आहेत मित्रांनो. त्यानंतर तंत्र शिक्षण संस्था म्हणजे IITB आहे, त्यानंतर आहे COEP आहे, त्यानंतर VNT आहे इत्यादी, आणि त्यानंतर बँका आणि लोकप्रतिनिधी, लाभार्थी व ग्रामस्थ इत्यादी भागधारकांना सक्रिय सहभाग वाढवायचा याच्यामध्ये. त्यानंतर आहे राज्यात ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रातील भागधारकांची क्षमता बांधणी व जनजागृतीद्वारे लोक चळवळ उभा करायची आहे.
त्याचा चौथा आहे, ग्रामीण गृहनिर्माण योजनामध्ये लाभार्थी जीवनमान्य उंचवण्यासाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ देणे, कृती संघ मित्रांनो. त्यानंतर आहे पाचवं, ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून घराचा दर्जा व गुणवत्ता वाढी करायची आहे मित्रांनो. त्यानंतर खाली तिसरं दिलेलं मित्रांनो, हे राबवायचे जे म्हणजे महा आवास अभियान 2024 आणि 2025 कालावधीमध्ये राबवायचे उपक्रम कोणते आहेत? तर मित्रांनो, याचा मी जो GR आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे, तर तुम्ही हे उपक्रम काय आहे ते पाहू शकता. हे पहिल्या दिलेल्या भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करत द्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल योजना आहे. त्यानंतर घरासाठी घरकुल उद्दिष्ट करून मंजुरी करून द्यायची आहे. मंजुरी कशी आहे ते पण दिलेलं आहे. आणि मंजूर घरकुलांना हप्ते वेळेत वितरित करायचे, म्हणजे पहिल्या हप्त्याचं वितरण 7 दिवसामध्ये होतं मित्रांनो. त्यानंतर पुढील हप्ते घरकुलाच्या भौतिक प्रगतीनुसार विना विलंब करता द्यायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर आहे मंजूर घरकुल भौतिकदृष्ट्या पूर्ण करायचे आहे. त्यानंतर प्रलंबित घरकुले म्हणजे या प्रलंबित घरकुले म्हणजे काय मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुलांना पहिला हप्ता प्रदान केल्यापासून 12 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला असेल, मात्र अद्यापर्यंत अपूर्ण असलेली प्रलंबित घरकुले प्राधान्यपूर्ण करून द्यायचे, पूर्ण करून द्यायचे आहेत. यासाठी प्रलंबित घरकुलाच्या यादीनुसार घरकुले प्रलंबित राहण्यामागची कारणे शोधून काढायचे आहे. त्या कारणाचे विश्लेषण व उपाययोजना करून सदर घरकुले पूर्ण करून या कामी गरजेप्रमाणे तालुका कायदेविषयक सहाय्य व सल्ला समिती सहाय्याने लोक अदालत व इतर मार्गाने लाभार्थ्यांना घरकुल पूर्ण करण्यासाठी प्रवृत्त करायचं आहे. तसेच पूर्ण होऊ न शकणारे प्रलंबित घरकुले प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या मार्गदर्शक सूचनानुसार रिफंड करून रिमेट करणे व यापुढे प्रलंबित घरकुलाच्या यादीमध्ये नवीन घरकुलाचा समावेश होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर खाली दिलेलं ग्रामीण गवंडी प्रशिक्षण पूर्ण करणे, त्यानंतर बहुमजली इमारती, हाऊसिंग कॉलनी व हाऊसिंग अपार्टमेंटची उभारणी करायची आहे मित्रांनो. त्यानंतर डेमो हाऊसचा प्रभावी वापर करायचा आहे. तर असेच खाली दिलेलं आहे. तर खाली यायचं मित्रांनो, खाली आल्यानंतर आणखी एक दिलेलं आहे, ग्रामीण गृहनिर्माण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये गतिमानता व गुणवत्ता आणण्यासाठी पुढील प्रमाणे नाविन्यपूर्ण उपक्रम दिलेले आहे. ते काय आहेत? तर पहिला आहे मित्रांनो लँड बँक. लँड बँक म्हणजे काय? सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनामधील भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुल बांधकामाकरिता जागा उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर विविध मार्गाने उपलब्ध होणाऱ्या जागांची लँड बँक तयार करायची मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो सँड बँक आहे. सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनामधील लाभार्थ्यांना घरकुल बांधकामाकरिता वाळू उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये किमान एक प्रमाणे सँड बँकची निर्मिती करायची आहे. तर तिसरा आहे घरकुल मार्ट. राज्यात महिला व सहाय्यता गट, ग्रामसंघ, प्रभाग संघ, विविध कार्यकारी सेवा, सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक कंपनी इत्यादी समुदाय आधारित संस्थाद्वारे प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये किमान एक घरकुल मार्ट सुरू करून त्यामध्ये घरकुलाचे बांधकाम साहित्य जसे दगड, विटा, वाळू, सिमेंट द्वारे दारे, खिडक्या, छतांचे साहित्य इत्यादी विक्रीसाठी उपलब्ध करायचे आहे मित्रांनो. त्यानंतर चौथा आहे मित्रांनो गृहकर्ज काय आहे?
घरकुलाचे बांधकाम जलद गतीने पूर्ण करण्यासाठी वित्तीय संस्थेच्या सरमायातून गरजेप्रमाणे इच्छुक लाभार्थ्यांना गृहकर्ज मिळवून देण्याची प्रक्रिया सुलभ करायची मित्रांनो. पाचवा, वाळूला पर्याय. Crash sand, cement block, fly ash bricks, interlocking bricks आणि हॉलो ब्रिक्स इत्यादीचा वापर वाळूला पर्याय म्हणून करायचा आहे मित्रांनो. मॉडेल हाऊस किमान 10% घरकुल बांधकामामध्ये फरशी, लादी, रंगरंगोटी, किचन गार्डन, परसबाग, रेन वॉटर हार्वेस्टिंग, सौर ऊर्जा साधने, नेट बिल्डिंग इत्यादी वापर करून मॉडेल हाऊस दिनांक हाऊसेस उभारणे. रंगरंगोटी करताना शासनाचे पत्र दिनांक 18 मे 2021 रोजीच्या पत्रानुसार घरकुलांना रंगसंगती करायचं आहे मित्रांनो. नवीन तंत्रज्ञान काय याच्यामध्ये? किमान 10% घरकुल बांधकामासाठी स्थानिक बांधकाम साहित्य, नवनवीन बांधकाम तंत्रज्ञान, किफायतशीर बांधकाम तंत्रज्ञान, नैसर्गिक आपत्तीरोधक तंत्रज्ञान व इतर नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करायचा याच्यामध्ये. आठवा, याच्यामध्ये घरावर ग्रामीण व गृहनिर्माण योजनेचा लोगो, पती पत्नीचं नाव किंवा नाव व ग्रामपंचायतचा मालमत्ता नोंदवही मध्ये घरकुलाची नोंद करायची. म्हणजेच तुमचा जो पाटी येणार त्याच्यामध्ये तुमचं नाव आणि ग्रामपंचायतचा मालमत्तेचा नोंदवही म्हणून घरकुलाची नोंद करायची मित्रांनो. त्यानंतर क्षेत्र अधिकारी ॲप झालेलं आहे. ते ॲप कोणतं आहे? ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार यांनी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण चे प्रभावी अंमलबजावणी, संनियंत्रण व मूल्यांकनासाठी शस्त्र अधिकारी ॲप म्हणजे एरिया ऑफिसर ॲपची निर्मिती केलेली आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजनेच्या कामाची पाहणी करताना या ॲपचा जास्तीत जास्त वापर केला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, इतर नाविन्यपूर्ण उपक्रम काय आहेत, तर त्याचा मी मित्रांनो GR देणार आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर मी मित्रांनो ही तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. थोडक्यात माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.